हंसराज अहिर यांच्या मध्यस्थीने कोलेरा पिंपरवासियांचे आंदोलन मागे. वेकोली वणी नॉर्थ क्षेत्रातील कोलेरा व पिंपरी या गावाची पुनर्वसन प्रक्रिया मागील 30 वर्षांपासून सुरू न झाल्याने प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी दिनांक 25 जानेवारीपासून खाणीमध्ये कामबंद आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाची गंभीर दखल घेऊन राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी वेकोलीचे CMD यांच्यासोबत पुनर्वसन विषयक प्रलंबित प्रश्नांबाबत दूरध्वनीवरून विस्तृत चर्चा केली व आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांच्या मागणीस पाठिंबा देत मुख्य महाप्रबंधक वणी नॉर्थ क्षेत्र यांच्या उपस्थितीत पुनर्वसन व अन्य न्याय मागण्यांच्या पूर्ततेकरिता पुढाकार घेऊन महिनाभरात विषय मार्गी लावण्याचे आश्वासन क्षेत्रीय महाप्रबंधक वणी नॉर्थ यांच्याकडून देण्यात आले. मुख्य महाप्रबंधक यांनी प्रकल्पग्रस्तांना दिलेल्या आश्वासनानुसार महिनाभरामध्ये दोन्ही गावांच्या पुनर्वसनाबाबत प्रकल्पग्रस्त यादीचा विषय मार्गी लावून सन 2019 पर्यंतची प्रकल्पग्रस्तांची नवीन यादी व 2011ची जुनी यादीनुसार दोन्ही प्रस्ताव मुख्यालयाला सादर करून नवीन यादीधारकांकडून आवश्यक कागदोपत्री पुरावे मागवून कुटुंबाच्या अंतर्गत झालेले मालकी हक्क फेरफार ग्राह्य धरून पुनर्वसन लाभधारक यादीला अंतिम मान्यता द्यावी, असे अहिर यांनी सांगितले.